अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष vijaykumar ghadge यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज latur bandhची हाक देण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेशाध्यक्ष suraj chavan यांनी घाडगेंना मारहाण केली होती. suraj chavan यांच्या विरोधात गुन्हा दाखल होईपर्यंत आणि शासन होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्यात येणार असा इशारा देण्यात आलाय. आज latur bandh आणि उद्या लातूर जिल्हा बंदचं आयोजन करण्यात आलंय. यात सर्व पक्षांनी सहभाग घेतलेला आहे.
अखिल भारतीय छावा संघटनेचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत विजय घाडगे हे आज सुनील तटकरे यांना निवेदन द्यायला गेले आणि निवेदन देताना त्यांनी सांगितलं की कृषी मंत्र्यांनी सभागृहामध्ये जे गेम खेळलेत त्या अनुषंगाने त्यांना घरी बसवा आणि त्यांना जर खेळायचं असेल तर हे पत्ते मी तुम्हाला देतोय असं म्हणत त्यांनी पत्ते त्यांच्यासमोर टाकले. इथून खऱ्या अर्थानं वादाला सुरुवात झाली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेशाध्यक्ष suraj chavan यांनी आणि यांच्या काही कार्यकर्त्यांनी एकत्र येत विजय घाडगे यांना लातूरच्या विश्रामगृहात तुफान मारहाण केली. त्यानंतर लातूर जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं अनेक जे छावामध्ये पूर्वी छावामध्ये काम करणारे, आता वेगवेगळ्या पक्षात असणारे अनेक जणांनी लातूरमध्ये येत विजय घाडगे यांच्या प्रकृतीची चौकशी केली आणि उद्या latur bandhचं आवाहन केलेलं आहे. परवा जिल्हा बंदचं आवाहन आहे.
त्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत आणि त्या suraj chavan दलालाला त्याची जागा दाखवायची. उद्यापासून आमचा ते कार्यक्रम चालू होणार आहे. sakal maratha samaj पूर्ण त्याच्या म्हणजे हात देऊन मागे लागणार आहे.
खरं तर या सत्ताधाऱ्यांना या सत्तेचा माज आलाय अशी ही वागणूक आहे. एक तर शेतकऱ्याचे प्रश्न ज्या सभागृहात मांडले जातात त्या ठिकाणी तो कृषी मंत्री rummy खेळत बसतो आणि त्याचा ज्या जॉब विचारण्यासाठी जेव्हा छावा संघटनेचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होतात तेव्हा त्याला मारहाण केली जाते. हा खरं तर चळवळ संपवण्याचा विषय आहे.
या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये आज तागायत मागं इतिहास एवढा मोठा राजकारणी आमच्या जिल्ह्यामध्ये होऊन गेले, परंतु असला भ्याड हल्ला कधीही कुणाच्याही काळामध्ये झाला नाही.
ह्या सोन्याला, ह्या पिल्ल्याला या लातूर जिल्ह्यात अजिबात फिरू देणार नाहीत. अहो, छावाचं वातावरण काळं आहे ते उद्याला हे सर्व प्रथम सर्व maharashtraभर सर्वांना दिसून येईल.
एकूणच हे प्रकरण आता वेगळ्या वळणावर आलेलं आहे. हा संघर्ष वाढत जाण्याची चिन्ह आहेत. nishant bhadreshwar, ABP Majha, Latur.